निकालाची तारीख पुढे जाताच devendrafadnavis प्रचंड नाराज, म्हणाले एकूणच ही पद्धती फार योग्य नाही. राज्यातील सर्व नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचे निकाल एकाच दिवशी म्हणजे एकवीस डिसेंबरला जाहीर करण्यात यावेत, असे निर्देश मंगळवारी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने दिलेत. नियोजित वेळापत्रकानुसार नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी आज मतदान पार पडते आहे. उद्या या सर्व ठिकाणी निकाल जाहीर होणार होते, परंतु आरक्षण मर्यादेबाबतच्या निर्बंधांमुळे पुढे ढकलण्यात आलेल्या चोवीस नगर परिषदांच्या निवडणुकांमुळे आता उच्च न्यायालयाने सर्व निवडणुका पार पाडल्यानंतरच एकत्रितपणे एकवीस डिसेंबरला निकाल जाहीर करावेत असे निर्देश दिले आहेत. त्यामुळे उद्या सेलिब्रेशनच्या तयारीत असलेल्या सत्ताधारी महायुती आघाडीचा काहीसा भ्रमनिरास झालाय आणि याबाबत खुद्द मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नाराजी बोलून दाखवली आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतो आहे, पण पहिल्यांदाच पाहतोय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे जात आहेत, त्यांचे निकाल पुढे जात आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही पद्धती फार योग्य नाही, पण उच्च न्यायालय खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांचा निकाल सर्वांना मान्य करावा लागेल. निवडणूक आयोग स्वायत्त आहे, जे उमेदवार आहेत, मेहनत करतायत, प्रचार करतायत, त्यांचा भ्रमनिरास होतो. यंत्रणेच्या अपयशामुळे त्यांची काही चूक नसताना या गोष्टी होणे योग्य नाही, असंही devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे. निवडणूक आयोगाला राज्यात आणखीन खूप निवडणुका घ्यायच्या आहेत. आता या सगळ्या प्रक्रियेत निवडणूक आयोगाने सुधार आणलेला आहे पाहिजे, किमान पुढच्या निवडणुकीत असं होणार नाही हे बघितलं पाहिजे. या सगळ्याबाबत माझं मत असं आहे की या सगळ्याला चूक म्हणणार नाही, पण जो काही कायदा आहे चुकीचा अर्थ लावण्यात आला. निवडणूक आयोगाने वकील कोण आहेत मला माहीत नाही, पण त्यांचा संपूर्ण आदर ठेवून सांगतो की त्यांनी कायद्याचा चुकीचा अर्थ काढला आहे.
अजून मी काही निकाल वाचलेला नाही, पण तो जर खंडपीठाने दिलेला निकाल असेल तर तो सर्वांना मान्यच करावा लागेल. पण आता जवळपास गेले पंचवीस तीस वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्त मी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहतोय, पण असं पहिल्यांदा घडतंय की घोषित केलेल्या निवडणुका पुढे चाललेल्या आहेत, त्याचे निकाल पुढे चाललेले आहेत. मला असं वाटतं की एकूणच ही जी काही सगळी पद्धती आहे ही पद्धती काही फार योग्य वाटत नाही. अर्थात खंडपीठ स्वायत्त आहे, त्यांनी निकाल दिला तर तो सगळ्यांना मान्य करावा लागेल. इलेक्शन कमिशनही स्वायत्त आहे, पण यातनं जे उमेदवार आहेत, जे मेहनत करतात, इतके दिवस प्रचार करतात, त्या सगळ्यांना एक प्रकारे त्याचा भ्रमनिरास होतो आणि सिस्टीमच्या फेलियरमुळे त्यांची काही चूक नसताना त्या ठिकाणी अशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी होणं काही योग्य नाही आहे. मला असं वाटतं अजून खूप निवडणुका इलेक्शन कमिशनना घ्यायच्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आयोगाने सुधार आणला पाहिजे आणि किमान पुढच्या निवडणुकांमध्ये तरी असं होणार नाही हे निवडणूक आयोगाने बघितलं पाहिजे असं माझं मत आहे.
राज्य निवडणूक आयोगाची चूक वाटते, कारण ज्या प्रकारे दिवस दिले नाही, अपील केल्यानंतर तीन दिवस द्यायचे होते, त्यानंतर काही निवडणुका पुढे ढकलल्या आणि आता हा निर्णय येतो कोर्टाचा. चोवीस महानगर.
आता माझं तरी मत असं आहे की मी चूक म्हणणार नाही, माझं मत असं आहे की जो काही कायदा आहे त्याचं चुकीचं इंटरप्रिटेशन हे करण्यात आलेलं आहे. म्हणजे निवडणूक आयोगाचे वकील कोण आहेत मला माहीत नाही, विथ ऑल ड्यू रिस्पेक्ट अतिशय चुकीचं इंटरप्रिटेशन केलेलं आहे. कारण इतके वर्ष या निवडणुका आम्ही लढवतो आहोत, त्याचे नियम आम्ही बघितलेले आहेत, मीही अनेक वकिलांशी त्याचा सल्लामसलत केलेली आहे. माझं मत आहे की हे चुकीचं इंटरप्रिटेशन आहे आणि त्यातनं ही निवडणुकीची सगळी प्रक्रिया, कारण मी पुन्हा एकदा सांगतो की ज्या ठिकाणी सगळ्या गोष्टी फॉलो झालेल्या आहेत अशा ठिकाणी कोणीतरी कोर्टात गेलं आणि कोर्टाने त्याला दिलासाही दिला नाही तरी तो केवळ कोर्टात गेला म्हणून त्या ठिकाणी निवडणुका पुढे नेणं हे कुठल्याच तत्वात बसत नाही. हे अतिशय चुकीचं घडलेलं आहे. पण ठीक आहे, आता मी त्याच्यावर अधिक बोलणार नाही. या संदर्भात माझी पर्सनल नाराजी ही मी कालही प्रकट केलेली आहे आणि ती कायद्यावर आधारित आहे. माझी काही इलेक्शन कमिशनवर नाराजी नाही आहे, माझी नाराजी कायदेशीररित्या होत नाही याच्यावर आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.